चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत खुसखुशीत खमंग अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी मी इकडे घेतलेले आहे पाव कप रवा, गरम मसाला एक चमचा, आवडीनुसार आपला घरचा मसाला, तिखट मसाला दोन चमचे, आलं लसूण पेस्ट. इथे मी दोन कप बेसन पीठ घेतलेले आहे, सफेद तीळ, जिरं, हळद आणि मीठ. मोठी अशी जुडी मी एक घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये सर्वप्रथम मी दोन कप आणि अर्धा कप असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे जो असेल घरी अवेलेबल तो घरचा मसाला टाकलेला आहे. मी इथे घरचा मसाला दोन चमचे टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. दोन चमचे गरम मसाला टाकलेला आहे. त्यामध्ये नंतर एक चमचा तीळ घातलेले आहेत, सफेद तीळ, एक चमचा जिरं घातलेलं आहे. यामध्ये मी पाव कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे कोथिंबीर कशी आपली कुरकुरीत व खमंग अशी होते. त्यानंतर मी येथे मीठ चवीनुसार आणि थोडीशी हळद घातलेली आहे. हे सर्व जिन्नस चांगले एकत्र करून घ्यायचे आहे. त्यात थोडं मी अर्धा कप अजून बेसनचं पीठ घातलेलं आहे, बघू शकता. म्हणजे मी टोटल अडीच कप बेसन येथे वापरलेलं आहे. हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी पाव कप थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर मी अजून थोडं पाव कप पाणी घेतलेलं आहे व चांगल्या प्रकारे असा गोळा बनवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे सर्व जिन्नस.
जर तुमच्या हाताला पीठ चिकटत असेल तर थोडं तुम्ही तेलाचा हात लावू शकता. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर वडीसाठी अशा प्रकारे गोल गोल लड्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही कोणत्याही आकाराचे तुम्ही बनवू शकता. मी असे बनवलेले आहेत, बघू शकता. नंतर त्याला एका पातेल्यामध्ये वा पंधरा ते वीस मिनटं वाफ द्यायची आहे. इथे रेडी आहे, बघू शकता. थंड झाल्यावर तुम्ही त्याला कट करून घ्यायचे आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कसे झाले हे कमेंटमध्ये कळवा. बघू शकता तुम्ही झटपट अशी कोथिंबीर वडी आपली रेडी होत आहे. मी शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. आपली कुरकुरीत खमंग अशी कोथिंबीर वडी इकडे रेडी होत आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली आहे. वरून मी येथे सफेद तीळ टाकलेले आहेत. Thank you.